त्र्यंबक तालुक्यातील देवगाव आणि इगतपुरी तालुक्यातील धारगाव येथे राबवण्यात आलेल्या जलजीवन योजनेतील कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले आहे. चौकशी समितीने योजनेची पाहणी करताना असे लक्षात आणले की तीन फूट खोल पाईपलाईन टाकण्याचे बिले तयार करण्यात आली असताना प्रत्यक्षात केवळ अर्ध्या फुटावरच पाईप टाकण्यात आले. याशिवाय ठेकेदाराने दहा इंच पाईपऐवजी केवळ सहा इंच पाईप वापरल्याचे उघड झाले. विशेष म्हणजे मूळ ठेकेदाराने काम न करता ते दुसऱ्याच व्यक्तीकडून करवून घेतले आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करूनही सुमारे पासष्ट टक्के रक्कम त्याला देण्यात आल्याचा आरोप आहे. एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्वतः खोदकाम करून ही पाईपलाईन उघड केली आणि ही सर्व माहिती चौकशी समितीसमोर सादर केली. त्यांच्या म्हणण्यानुसार या बोगस कामासाठी काही अधिकाऱ्यांनी थेट पाठीशी घातल्याचा संशय आहे. ही केवळ प्राथमिक चौकशी असून यापुढील तपासात आणखी धक्कादायक बाबी उघड होण्याची शक्यता आहे.
दिलं नसेल का दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला?
नाही दिलं ना, नाही दिलं.
मग तो आज रोजी तोच कॉन्ट्रॅक्टर काम करतो असं गृहीत होते.
हो ना, मग मग ते सांगायचं, पण यांना ते मान्य करताना की तो करत नाही, दुसरा करतोय ना, मग त्यांनी थांबवायला पाहिजे होतं त्यांना. त्यांनी पत्र काढलं, बाबा आम्ही आम्ही जेव्हा व्हिजिट दिली या योजनेला तेव्हा मला असं आढळलं की बाबा तू काम करत नाही, तू दुसऱ्याला दिलेलं आहे. तुझी ऐपत नसेल तर ते तू जर आम्ही काढून घेतो, दुसऱ्याला देतो, असं केलं पाहिजे. ते नोट्स करा, त्याचं आपण जेव्हा रिपोर्टिंग करू वरिष्ठांना तेव्हा हे आलं पाहिजे की आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना माहीत होतं की सदर योजनेचं काम हा कॉन्ट्रॅक्टर करत नाही, तरी आपल्या अधिकाऱ्यांनी का त्यांना पाठीशी घातले, त्यांना तेव्हाच का नाही थांबवलं, त्याला आजच्या ते हे काढा पत्र काढा त्या संबंधित ठेकेदाराला
अजून?
ते. आणि हे जे आता आहे, हे आता हे असं वरती आहे समजा, किंवा याचं जे खोली ते बघताय जर पाण्याचं मधून की पाणी जास्त म्हणून करता येत नाही वगैरे,
हे जे आहे ना, हे पाणी जोपर्यंत मागे जात नाही तोपर्यंत ट्रेंच क्लिअर होणार नाही.
ते जाणारच नाही, ते जाणार नाही ना, आता जाणारच नाही पाणी खाली, पाणी जाणारच नाही.
हां हां त्या त्या मग ते दारात.
मग आता मग याच्यामध्येच मला असं सांगायचं आहे की आता आता पाणी आहे ना, याच्या खाली पाणी जात नाही, बरोबर ना?
नाही जाणार.
थोडं काहीतरी म्हणजे.
vedh news साठी सतीश पुरोहित, इगतपुरी.